हे बघा
हो.
तेवढं मी गे आलेलो ना.
आधी ना आता आता होऊ आला ना म्हणून एवढं.
अजून एक विहीर आहे. कुठे खेकडे? हो लय खोल आहे.
लोक आवाज तो मध्ये बसलोय आता.
ताज.
आम्ही आली ना रेती काढू रेती.
नमस्कार मित्रांनो, आजचा आहे आपला पाचवा दिवस समथिंग. तर त्या दिवशी आपण झाडं लावत होतो. ओके, त्यानंतर काय आलं, खूप दमायला आलं. त्यानंतर आम्ही काही काम थांबवलं आणि मामाकडे निघालो. मग तिकडे पण खूप व्हिडिओ काढले, ते येतील. आणि जी झाडं लावलेली ती बघा, इथे अजून दोन चार झाडं बाकी लावायची, ना सुपारीची झाडं इथे लावायची. ते आता कंटिन्यू करणार आहे. आणि दोन दिवस आणि एवढा पाऊस, म्हणजे काल संडे होता, आज सोमवार आहे, काल संडे होता, एवढा पाऊस होता ना, एवढा पाऊस होता ना. आता येताना देखील आहे ना, आमच्या इकडे हे पूल आहे, ओके, तर तर एवढं पाणी भरलं तर पुलाच्या वरती पाणी होतं. मी आहे ना क्लिप लावीन, आता लावीन किंवा एंड एंडला क्लिप लावेन मी, तर नक्की बघा. एवढं पा पाणी होतं ना, एवढं पाणी बाहेर सगळं असं, म्हणजे तिकडनं गाडी जात नव्हती, मला मग तिकडनं उतरून जावं लागलं. तर अजून छोटं छोटं पण क्लिप्स काढल्यात म्हणा, नक्की शॉर्ट्समध्ये जाऊन चेक करा जरा टाकल्या असतील तर, पण टाकणार तर आहे मी. तर आता परत कामाला तर कंटिन्यू करायचे आहे, हे लावायचे. ओके, आणि थोडंफार मी एक्सप्लोअर करेन. तिकडे अजून एक जागा अशी आहे, तिकडे पूर्ण असं हे भरतं, असं हायटेड आहे, ओके, काइंड ऑफ डॅमसारखं, छोटा एकदम मिनी डॅमसारखं, तिकडे भरतं पाण्यात. मला बघायचं एकदा, ते जाऊन चेक करेन, फक्त व्हिडिओ का काढता येईल, दाखवता येईल का. तर ब्लॉग लास्टपर्यंत बघा. तो वाला भारी स्पॉट आहे, तो सांगतो ना तुम्हाला, तो वाला स्पॉट लय भारी. तर आपण बघू, जाऊ. आले का आले का व्हिडिओमध्ये लेकरं?
नाही नाही, मी एकदा फोन करते का हे अजयला.
मग काय, नाही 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 नाही, कोण दिसतोय का काय माहिती.
अजय येतो, येऊचो नाही ना आता पुढे.
तर मित्रांनो, आपलं हे झालेलं आहे लावून सुपारीची झाड आम्ही पाहू शकता. सुपारीची झाडं आहेत ना, ही सगळी आहे. या लेन्सवरती पाणी येतं आहे. हे बघा, ती सुपारीची झाडं लावलेली आहेत. आणि तिकडे एक ह्याचं आहे ते नारळाचं झाड, कोपऱ्यात नारळाचं झाड लावलं तिकडे या कॉर्नर, आणि मध्ये आहे ते सुपारीची झाड आहे. पाहू शकता. आज जरा काम लवकर झालं, कारण की पाऊस एवढा आहे ना, आणि माती पण ना भुसभुशीत झाली आहे, त्यामुळे कामं पण पटापट होत होती. आज एवढी लावली तिकडं कोपऱ्यात, एक एक दोन तीन चार, आणि तिकडे पुढे एक पाचवा आहे. आज पाच लावली नाही म्हटलं तरी.
आणि प्लास्टिक लावायचं होतं, हे नॉर्मल लावून ठेवलं का तर ते वारा येतो, पाऊस येतो आणि थोडंफार आणि इथून पाणी आत जातं, त्यामुळे लावलं. तर आपण चाललो आहे पुढे, तर बघूया तिकडे पाणी आहे का. मला एक्झॅक्ट रस्ता नाही माहिती, पण ट्राय करूया, शोधायचा प्रयत्न करूया आपण. घागर भरून घागर भरून घागर भरून. ती बाहुली भरली आज, जास्त भरली. पाऊसच एवढा होता ना मित्रांनो, काय प्रचंड पाऊस होता काल. हा बघा बेडूक दिसतो, दिसत असेल तुम्हाला. बघा बेडूक बघा तिकडे. आणि दिसतो आज थोडंसं पाणी होतं बघा तिकडे एक बेडूक आहे. हा बघा इकडे पाण्यातच असतात, चांगलं असतं बेडूक असलेलं पाण्यात. त्यांचं काय किडे बिडे असतात ते खातात, पाणी क्लीन करतात, ते त्यांचं काम. कुठून तरी जायचा रस्ता आहे, हा रस्ता नाही माहिती मला, कुठून तरी आहे, बघायला पाहिजे. तर निर्भय येतोय आपल्यासोबत, त्या काकांच्या इथे जातो, रिक्षावाल्यांचा मुलगा निर्भय येतो आपल्यासोबत, त्यासोबत त्याला रस्ता माहिती आहे, तो घेऊन जाईल आपल्याला बरोबर.
काय खातो ते हे लायचं तो काय भिजलेलं जाती तो हिरवा फक्त जर हिरवा राजाची जा भिजा नका तिया.
मी बी इथले छत्री घेती या. तर चाललोय आपण आज तिकडे. काय अभ्यास करत होता काय?
हा ना
अभ्यास करत होता का मग? असंच होतं ना खड्या.
माणसं पुढे आहे थोडं.
चल चल. सुट्टी किती दिवस?
हा, आता माहित आज आज तर सुट्टी आहे, उद्या तर काय माहित नाही.
पाणी कसला भरला.
हम्म.
ओमकार कधी येता?
आता येतो चतुर्थी.
डायरेक्ट चतुर्थी.
हम्म.
हे बघा आपल्याला रस्ता दाखवतोय. शाळेंना सुट्टी आहे पावसामुळे. मस्त पाणी बघा प्रत्येकाच्या कोपऱ्यातून येतंय. चपलीत माती गेली सगळी. थांब निर्भय.
बघा एवढं पाय गेलाय बघा. काय झालं? पाण्याचा प्रवाह वाढला. भरला सगळा. हे बघा पक्क भरलं. मी एकदा आलेलो तेव्हा असं काय नव्हतं रे. एकदा आम्ही आलेलो ना,
हा
एकदा आम्ही आलेलो, मी दर्शन आणि सगळे पोरं पोरं आलेलो.
हो
पुढं काय माहिती बघा हे खोल ना तेवढं मी गे आलेलो ना.
हो आधी ना आता आता होऊ आला ना म्हणून एवढं म्हणजे म्हणून
हो हे बघा, हे बोलत होतो दर्शन ओमकार पोहू घेतात ना अडे. काय ना आम्ही उतरलेलो, यदे यदा यदा होता पायथ्यात पा एवढी खोला
तिकडून बोलायचं
हडेतून ना या
आता असणार आता
पोरा येतात हडे, पोहा येत पोरा येतात पोहाक ते नाही ना पोहाक येतात तुका माका देणार ना.
हा येत.
सगळं असं पाणी. आम्ही एकदा आलेलो, मग दा दाखवता येतं बघतो, एकदा क्लिप टाकता येते का बघतो. त्याच्यामध्ये ना काहीच नव्हतं. इथे खोल आहे या स्टार्टिंगला, इनिशियल स्टेजला इथे खोल आहे पूर्ण. मी उभा राहून तरी मला ते वरती होतो, डोक्याच्या वरती होतो तो. हाय तो कट्टा आहे तो बाबू ना आज कोण वाहून चालू. फोर्स किती असेल इथे पाण्याचा. हे खेका घातलं नाही खेका पाण्यासाठीच का ह्याच्यासाठीच घातलं?
हा
हां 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 ह्याच्या आधी, ह्याच्या अलीकडे, एकदम अलीकडे ना.
हो तिथे तिथे तिकडे तुला
हा आम्ही इथून चढलो ना, इथून चढले होतो लय होतं. मी म्हटलं दर्शन पोहत कसे होते काय माहीत. दर्शन आणि ओमकार एकदा आलेले, व्हिडिओ बघितलेली त्यांची मी.
हो मी पण आले.
तू पण होता तेव्हा? दिसलाच नाही व्हिडिओमध्ये. प चतुर्थीला कमी होतं ना पाणी?
हो आधी पण कमी होत त्या दिवसाने, आता होऊ राहिल्यामुळे ते उद्या येऊन बघितलं तर कमी असणार.
अच्छा, हे येतंय कुठून पाणी?
वरून येत हे इकडून.
अच्छा, एक इकडनं येतंय, दोन्ही साईड साईडनं येतंय पाणी. अच्छा, भारी आहे भारी आहे. चल जाऊया मग, मच्छर खातो.
तर बघितलं मित्रांनो, एवढं सुंदर आहे इथे. मध्ये फक्त तेवढा तेवढा भागात खोल आहे. चतुर्थीला कमी होईल ते. आता कसं स्टार्टिंग इनिशियल स्टेजला हळूहळू इनिशियल स्टेजला पाऊस खूप, काल तर लय पाऊस इथे खूप होता ना पाऊस काल पण, तिकडे पण वेतोरात पण खूप पाऊस.
हो. इथे पण खोल आहे.
कुठे इथे मध्ये ना?
हो. असं आहे हो, इथून इथून आहे असं.
हा अच्छा हा चल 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 ना बघू काय.
बघूया बघूया तू.
माझी भीती त्यांच्या मेऱ्यांवरनं जायला भीती.
आता एवढं आलाय ते तेवढं तेवढंच असतं पाणी.
काय इथे हे? अच्छा हां हां सगळं पाणी येतं. कोपरा कोपऱ्यातून जाणं एक स्किलचं काम आहे. तो दाखवतो आपल्याला विचार, चांगला विचार करतो. ओमकारचाच भाऊ आहे.
खेकडे खूप असतात
हे बघा अजून एक विहीर आहे. कुठे खेकडे असतात?
इथे, खेकडे खूप असतात.
अच्छा खेकडे पकडायला जातो की नाही तू?
हो.
कोणासोबत जातो?
मी आणि तो गौरव.
कोण गौरव?
तो अं,
इथे इथे खोल आहे
हो.
काय बोलतो?
नाही तसं नाही, एवढं नाही, कमीच आहे.
नॉर्मल एवढं असेल.
तिथे कपडे धुवायला येतात.
हां हां
काय नाही हो, नाही नाही काय नाही, इथे नाही, तिकडेच खाली खोल आहे.
नको जास्त पुढे नको जाऊ, फोर्स आहे ना पाण्याला.
इथे खेकडे खूप आहेत.
इथे धरलं नाही तर हळूहळू.
हं.
भारी आहे जागाच भारी आहे. इथे एवढं खोल नाही ना. स्टार्टिंग स्टार्टिंगला मजा येत असेल ना? खेकडे पकडा, खेकडे बाहेरच दिसतील.
हो.
यावेळी गेलात की नाही खेकडे पकडायला?
हा खूप पकडले.
काय बोलतो? मला यायचं होतं पण काय कळालंच नाही पावसाचं. चाललो आता घरी.
हे सगळं आमचं आहे.
हे तुमचं आहे?
सगळं माघार पण आमचं.
अच्छा, कोणता हा पण?
हम्म.
ह्याच्यात काय ठेवलं आहे? काय नाही काय सामान आहे काय?
ना इकडे हात हाताने नाही पकडत आम्ही.
मग
हे डबा आहे केलेला.
अच्छा, तो असा काटा काट्यांचा असा निमुळता होतो टोकाला आणि पुढे स्टार्टिंगला ओपन असतो, आत मिळून परत बाहेर येता येत नाही.
हा हो हो ना हो.
अच्छा, हां हां हां,
ही वाई ह्याच्यात पण खेकडे आहेत.
अच्छा. <laughs> हळूहळू. हा हा, ही वाळी आहे काय?
हो.
आता आपण चाललोय काय आहे ते म्हणजे बांधा बांध आहे तिकडे.
बांध.
तिकडे गणपतीचं विसर्जन करतात सगळी लोक, सगळी करतात तिकडची.
हो.
अच्छा, आपल्याला अभय तिकडे घेऊन चाललाय. निर्भय का अभय?
हा बरोबर.
निर्भय का अभय? निर्भय निर्भय
इकडे पण आहे हो, इकडे पण आहे.
खूप एक आहे, तर तो तिकडे घेऊन चाललाय, विसर्जन करतात तिकडे. Thanks to निर्भय. दे अभय मला मस्तपैकी भिजू. हे आमचं घर आता घेऊन चाललं आपल्याला. हा असंच ते मागच्याच्या मागच्या वर्षी ना.
हो, दोन तीन वर्ष झाली.
हां, मी तर ऐकलेलं, वर्षाताई बोललेली आम्हाला. पाणी कमी झालं आता तर. हे भलतीकडनंच पाणी येत आहे ना,
हो.
चिखल झालाय सगळा खाली इथे. बघा पाण्याचा प्रभाव बघा कसला वाढलाय. कालपर्यंत निळं पाणी होतं, तर फोर्स बघा पाण्याला. एक हे पाणी येतंय प्लस तिकडनं पण एक पाणी आहे तिकडनं. हा जो प्रवाह दिसतो तो पाठच्या पाण्याचा येतो, पण तिकडनं कुठून तरी येतो.
आणि जाय मग. सकाळी लय ह्याच्यावर होता.
हो, एवढं एवढं होतं पाणी आम्ही आलो तेव्हा. आता चाललं धबधबा बघायला इकडचा छोटासा, बघू भेटतंय का जायला.
आता गाडी आहे.
पाणी बघ.
ते करा ते करा.
हा सर म्हणजे खोला.
बोला खूप.
अच्छा अच्छा. अजून दोन मित्र भेटले, दोन पोरं जॉईन झाले आपल्याला दाखवायला. रूप पाहता लोचनी सुख झाले साजनी. बघा, बघून ते पाण्याचा प्रवाह वाढलेला आहे. काय बघा, फोर्स बघा, एवढा पाऊस पडलाय ना का, बेकार पाऊस पडला. हे बघा, रिंग टाकली त्यामुळेच ती हे राहिले ते. व्हिडिओ I think मोठी होणार आहे.
भाई नाव घेत नको आणि ऐसा उडी आहे खाली.
तो धबधबो
वैनाला खोल किती या? भरपूर खोल हा.
हा हा धबधबा हो लय खोल आहे.
हे होय तो आवाज बघ मला कसलो याचा.
<laughs> ताज
आम्ही आली ना रेती काढू रेती.
हो मग आणि नाही.
तुला लय खोल हा.
दगड बिगड कपाळावर पडलो तर झाला.
तळातले बावडी
आ
वरती जायचं बांधार.
गेलो होतो तिकडेच गेलो ना आपण.
नाही, तो नाही, वेगळं
अच्छा दुसरा आहे का?
तो नाही धरण मारत्या.
मोऱ्याच्या.
अच्छा अच्छा,
खूप मोठा धरण हा.
ह्या काय बावडी आहे काय काय ह्या?
अरे नुसता साठला रे.
अरे भरलंय ते, साठलेलं पाणी आहे.
ही बावडी काय?
आवडी बावडी.
सांगा हो, जायचं बावडी आता बावड्याचं पाणी येत.
थोडे बावडी.
थडे काय थडे?
थोडे आहे इथं बावडी.
आणि सकाळी गाडी हाडताना ना.